लहानपणीची आठवण कोणाकोणाला येते रे? खरं यार, आयुष्य ना खूप सुंदर असतं रे जेव्हा आपण छोटे असतो. खूप निरागस मुलं आहेत रे. किती छान प्रार्थना चालू आहे. मला असं बघितलं ना, शाळा बघितली आणि अशी लहान मुलं बघितली ना बाहेर शाळेच्या, लहानपणीची खूप आठवण येते राव खरंच. खूप छान, खूप छान. खरंच हा व्हिडिओ आवडला असेल ना तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा, लहानपणीची आठवण कळवा तुमची कमेंट्सद्वारे आणि शेअर करायला विसरू नका बरं का. अतिशय सुंदर व्हिडिओ खरंच मी काढतोय. ही एक शाळा आहे छत्रपती संभाजीनगर येथील महानगरपालिकेची शाळा आहे आणि विद्यार्थी आहेत, प्रार्थना करत आहेत. खूपच छान, खूपच छान.